नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, जानकी देवाकडे सुमित्रासाठी प्रार्थना करायला येते. गुरुजी जानकीला प्रसाद देतात आणि तिला म्हणतात, तुझी सासू लवकरात लवकर बरी होईल, पण त्यासाठी तुला एक व्रत पूर्ण करावं लागेल, प्रदक्षिणेचं व्रत. जानकी म्हणते, हो गुरुजी, जोपर्यंत आईला पूर्णपणे बरं वाटत नाही तोपर्यंत हे व्रत मी सारखं सुरू ठेवेन. जानकी देवी भोवती प्रदक्षिणा घालायला सुरुवात करते. बघता बघता दहा दिवस उलटून जातात. जानकी हॉस्पिटलमध्ये सुमित्राची सेवा करायला जाते. त्यावेळेस सुमित्रा सारखं सारंगचं नाव घेत असते. सारंग आता काय करतोय, कुठे आहे तो, फोनवर का बोलत नाहीये, असे अनेक प्रश्न तिला पडलेले असतात. जानकी तेव्हा काहीही उत्तर देते. मात्र ऐश्वर्याला डाऊट येत असतो, घरात नक्कीच सगळ्यांचं काहीतरी चालू आहे असं वाटत असतं. आणि ऋषिकेश ऐश्वर्याला डोळ्याने धाक दाखवत असतो. या सगळ्यामध्ये दहा दिवस निघून जातात आणि दहाव्या दिवशी सारंगचा फोटो ठेवलेला असतो, अस्थि कलश ठेवलेला असतो. सगळे सारंगच्या फोटो समोर उभे राहून रडत असतात. ऐश्वर्याला संशय येतो. ऐश्वर्या म्हणते, या सगळ्यांचा नक्कीच काहीतरी डाव सुरू आहे, या सगळ्यातून आता मलाच काहीतरी मार्ग काढला पाहिजे. जर सारंग खरंच मेलाय तर सुमित्रा आईंना ही बातमी का सांगत नाहीयेत हे लोक? नाही, आता जे होईल ते होईल, आईंना सांगायला हवं की सारंग या जगात नाहीये. तर इकडे जानकी सुमित्राकडे येते, ती सुमित्राला फळं देते. सुमित्रा रडत असते, तिला काहीच खायचं प्यायचं नसतं. सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी मी आता काहीच खाणार पिणार नाही, मी तेव्हाच खाईन जेव्हा सारंग इथे येईल आणि तो मला स्वतः भरवेल. आता मला काहीच ऐकायचं नाहीये. दहा दिवस झाले मला हॉस्पिटलमध्ये येऊन, सारंग भेटायला नाही आला, मला फोन पण नाही केला आणि ऐश्वर्या सुद्धा नाही आली भेटायला. सगळं काही व्यवस्थित आहे ना? जानकी म्हणते, हो आई, सगळं काही ठीक आहे आणि लवकरच सगळं काही ठीक होईल, तुम्ही नका काळजी करू. सुमित्रा म्हणते, इथे बसून राहिले ना तर अजून मला जास्त त्रास होईल, त्यापेक्षा घरी जाते, माझ्या सारंगला बघते, म्हणजे मला बरं वाटेल, माझ्या जीवात जीव येईल. तू एक काम कर, आत्ताच्या आता ऋषिकेशला फोन कर, त्याला सांग आणि इथे ये म्हणाव. तू त्याला सांग गाडी घेऊन ये आणि मला डिस्चार्ज मिळवून देऊन इथून घेऊन जा. तू फोन करतेस का मी करू? जानकी ऋषिकेशला फोन लावते. जानकी म्हणते, आई हे बघा, मी ऋषिकेशला फोन लावलाय, ते डॉक्टरांशी बोलून घेतील, डिस्चार्ज मिळवतील आणि मग नंतर आपण जाऊ घरी. जानकी ऋषिकेशशी बोलण्यासाठी रूमच्या बाहेर पडते. तर इकडे ऋषिकेश सारंग सोबत आलेला असतो. सारंग म्हणतो, दादा अजून किती दिवस इथे राहायचंय? अरे दहा दिवस झाले मी इथे पडलोय आणि आई तिकडे दवाखान्यात आहे. मी गेल्याच्या दुःखात नाना आजी घरी रडतायत. अरे दादा किती दिवस हे ताणायचंय, किती दिवस हे चालणार आहे अजून? फायनल धमाका आपण कधी करणार? तेवढ्यात तिथे सौमित्र येतो. सौमित्र म्हणतो, लवकरच करणार.
तसंही आपल्या प्लॅन प्रमाणे ऐश्वर्याला खात्री पटायला लागली. तू या जगात नाहीये अशी तिला खात्री पटली. सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, दादा तू आता त्या ऐश्वर्यावरचं प्रेशर वाढव, तू काहीही कर पण तू असं काहीतरी कर ना, त्या ऐश्वर्याने प्रॉपर्टीचे पेपर स्वतःहून तुझ्या हातात दिले पाहिजे. ऋषिकेश म्हणतो, हो, एकदा का प्रॉपर्टीचे पेपर्स आपल्या हातात आले की आपण या नाटकावरती पडदा टाकून देऊ. सौमित्र म्हणतो, दादा प्लीज तू तिला धमकावत राहा. ऋषिकेश म्हणतो, अरे हो, मी रोज तिला धमकावतो, अगदी इतकं धमकावतो ना तिने आतापर्यंत सगळं काही कबूल करायला हवं होतं, पण ती तसं काहीच करत नाहीये, ना काही कबूल करते ना ती प्रॉपर्टीचे पेपर्स देते. त्यामुळे मला असं वाटतं की काहीतरी वेगळं करावं लागेल आपल्याला. सारंग म्हणतो, हो दादा, काहीतरी वेगळं करावंच लागणार आहे, कारण ती ऐश्वर्या खूप लबाडबाई आहे. जेव्हा तिच्याशी हात मिळवणी करून मी तुमच्याशी लबाडी करत होतो ना, तेव्हा मी स्वतः पाहिले ऐश्वर्याने अशा काही गोष्टी केल्यात ना ज्या गोष्टींचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. तुम्ही सरळ विचार करता पण ती तशी नाहीये, ती उलट्या बुद्धीने विचार करते. आतापर्यंत तिने तसा विचार सुद्धा केला असेल. आणि दादा तुला घाबरून ती दोन पावलं मागे जाईल असं तुला वाटत असेल ना, तर नक्कीच ती चार पावलं पुढे जाणार आणि कोणतं तरी मोठं वादळ आपल्या समोर आणून ठेवणार. तर इकडे ऐश्वर्या सुमित्राला भेटण्यासाठी पांढरी साडी नेसून दवाखान्यात येते. इकडे जानकी ऋषिकेशला फोन लावते. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालंय? जानकी म्हणते, हो इकडे आईची तब्येत खालावत चालली, त्या काहीच खातपीत नाहीयेत, सतत सारंग भाऊजींची आठवण काढतायत. मला असं वाटतंय की आपण हे नाटकच करतोय ना, आपण आईंची आणि सारंग भाऊजींची भेट घडवून देऊ ना, आपण आईला सगळं काही खरंच सांगू. ऋषिकेश म्हणतो, जानकी हे कसं शक्य आहे? आतापर्यंत आपण जे काही केले ते सगळं काही वाया जाईल. इतके दिवस आपण निभावलंय ना, आता अशी इमोशनल होऊ नकोस. जानकी ऋषिकेश बोलत असतात आणि ऐश्वर्या दवाखान्यात जानकीच्या मागून जात असते. जानकी ऋषिकेशला रिक्वेस्ट करत असते, सुमित्राला सगळं काही सांगूया असं म्हणत असते. तर इकडे सुमित्रा पाणी प्यायला उठते आणि ऐश्वर्या पांढरी साडी नेसून आतमध्ये येते. सुमित्रा ऐश्वर्याला तसं बघते. सुमित्राला ऐश्वर्याला पांढऱ्या साडीत कपाळावर टिकली नाहीये, हातात बांगड्या नाहीयेत, हे सगळं काही बघून एकदम तिला धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या अगं हा काय अवतार आहे? गळ्यात मंगळसूत्र नाही, कपाळावर टिकली नाही, हातात बांगड्या नाहीत आणि ही काय साडी नेसली, पांढरी साडी. ऐश्वर्या म्हणते, आई अहो मी कशी काय चांगलं राहू, कशी काय गळ्यामध्ये मंगळसूत्र घालू आणि तुम्ही मला माझ्या हातातल्या बांगड्यांबद्दल विचारताय ना. अहो आई पण कुंकू पुसलंय, चुडा फुटलाय. अहो माझा नवरा सारंग, तुमचा मुलगा सारंग, या जगामध्ये नाहीये. असं म्हणून ऐश्वर्या मोठमोठ्याने रडायला लागते. सुमित्राच्या हातातलं ते पाण्याचं भांड खाली पडतं. जानकीला तो आवाज जातो. जानकी फोन कट करते आणि आतमध्ये जाते. जानकी समोर ऐश्वर्याला उभं राहिलेलं बघते. सुमित्राला सगळं काही कळलंय, सुमित्राला धक्का बसला हे ती बघते. सुमित्रा म्हणते, अगं ऐश्वर्या तू काय बोलतेस, तुझं तुला तरी कळतंय का? माझा सारंग माझा मुलगा या जगात नाहीये बोलतेस का ग तू? अगं जानकी ही काय बोलते, हिचं हिला तरी कळतंय का? बोल ना, विचार ना हिला काहीतरी. जानकी बोल हिला, हिला सांग हे सगळं काही खोटं आहे. अगं आतापर्यंत तूच मला सांगत आली होतीस ना सारंग बरा आहे, तो शेतावरती गेलाय, तो घरी झोपलाय, त्याला बरं वाटत नाहीये आणि आज हीच ऐश्वर्या त्याच्या नावाने अंघोळ करून इथे आली. जानकी बोल, मी त्याची आई आहे, माझ्यापासून तरी काही लपवून ठेवू नकोस, सांग ना काय झालंय? ऐश्वर्या म्हणते, बोल ना जानकी आता. अगं आई तरी अगं आई काहीतरी विचारतायत, उत्तर दे त्यांच्या प्रश्नांची. अगं का लपून ठेवता हे सगळं आईंपासून? कधीतरी त्यांना सांगावं लागणारच आहे ना. अगं त्यांचा तो हक्क आहे, त्यांचा तो मुलगा आहे, त्या विचारतायत तर सांगून टाक ना जानकी. या सगळ्याचा खेळ करू नको जानकी, प्लीज सांगून टाक. जानकी म्हणते, ऐश्वर्या गप्प बस, तुझी नाटकं बाद झाली. ही पांढरी साडी नेसून तू आईंसमोर का आलीस? हे काय नवीन कारस्थान आहे तुझं? हे बघ, त्यांच्या समोर अशी खोटी बडबड तू करू नकोस. ऐश्वर्या म्हणते, जानकी अगं मी खोटं बोलते हे तू सांगतेस का मला? अगं मी का खोटं बोलेल, माझा नवरा गेलाय, सारंग गेलाय ना, आणि मी त्याच्यासाठी असं खोटं बोलेल? हे असं आयुष्य जगण्यामध्ये मला काही हौस नाहीये. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या बास कर. ऐश्वर्या म्हणते, आई मी तुम्हाला खरं सांगते, हे लोक सगळं काही लपवतायत तुमच्यापासून, तुम्हाला खोटं सांगतायत, हे तुम्हाला मुद्दामून काही सांगत नाहीयेत, पण आज मी तुम्हाला सत्य सांगायलाच आले, कारण तो तुमचा हक्क आहे. सारंग तुमचा मुलगा आहे. आपल्या घरी पोलीस आले होते, सारंगचा ऍक्सिडेंट झालाय, त्याची कार दरीत पडली हे सांगायला, ते सगळं काही खरं होतं, पण त्या अपघातामध्ये सारंग आपल्याला सोडून गेलेत हे देखील तेवढंच खरं आहे. ते तुम्हाला नाही सांगितलं ह्यांनी. आई हो, या सगळ्यांनी मुद्दाम ते सगळं काही तुमच्यापासून लपवून ठेवलं. सारंग जाऊन आज दहा दिवस झाले. या सगळ्यांनी तुम्हाला काहीच न कळवता बाहेरच्या बाहेर सगळे विधी केले. सारंगचा फोटो लावलाय घरात आणि त्या फोटोवरती हार लावलाय. सारंगच्या फोटो समोर अखंड दिवा जळत असतो आणि ही जानकी म्हणते हे सगळं काही खोटं आहे, मी खोटं बोलते. सुमित्रा जानकीकडे बघते आणि जानकीला विचारते, जानकी खरंय का हे?
सारंग या जगात नाहीये हे खरंय का? जानकी म्हणते, हो खरंय ते, सारंग भाऊजी या जगातच नाहीयेत. सुमित्राला धक्का बसतो आणि ती खाली पडते. सुमित्रा म्हणते, मला घरी जायचंय, मला आत्ताच्या आत्ता घरी जायचंय. जानकी म्हणते, आई तुम्हाला आता कुठेच जाता येणार नाही, डॉक्टरांनी तुम्हाला आराम करायला सांगितलंय, तुम्हाला अजून डिस्चार्जही मिळालेला नाहीये, तुम्ही नाही जायचंय कुठे. सुमित्रा जानकीला ओरडते. सुमित्रा म्हणते, बस आता मला तुझं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. अगं माझ्यापासून तू एवढी मोठी बातमी लपवून ठेवलीस, पाप केलेस तू, खूप मोठं पाप. मला आता तुझं काहीच ऐकायचं नाहीये. ऐश्वर्या चल आताच्या आता घरी जाऊ आपण, मला इथून घरी जायचंय, चल मला घेऊन चल. जानकी सुमित्राला अडवायला जाते. सुमित्रा जानकीला बाजूला ढकलून देते आणि ऐश्वर्यासोबत घरी जायला निघते. तर इकडे सारंग ऋषिकेशला म्हणतो, दादा प्लीज तू एकदा आईला फोन कर, मी बोलणार नाही, मला फक्त तिचा आवाज ऐकायचाय, मला आईची खूप काळजी वाटते दादा, प्लीज प्लीज एकदा फोन कर. ऋषिकेश म्हणतो, शांत हो, जानकी आहे तिथे दवाखान्यामध्ये, जानकी आईची काळजी घेते, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तेवढ्यात ऋषिकेशचा फोन वाजतो. जानकीचा फोन आलेला असतो. ऋषिकेश तो फोन घेतो. जानकी मात्र रडत असते. ऋषिकेश जानकीचा आवाज ऐकतो आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकते. ऋषिकेश विचारतो, जानकी रडायला काय झालंय, सगळं काही ठीक तर आहे ना? जानकी म्हणते, ऋषिकेश ती ऐश्वर्या ती ऐश्वर्या इकडे ती ऐश्वर्या इकडे पांढरी साडी नेसून आईकडे आली होती. ऐश्वर्याने आईंना सगळं काही सांगितले. सारंग भाऊजी या जगात नाहीयेत हे आईंना सगळं काही सांगून टाकले. आईंना इमोशनली खूप त्रास झालाय. ऋषिकेश, आईंची तब्येत आधीच नाजूक आहे, इतके दिवस हॉस्पिटलमध्ये होत्या आणि आता त्या घरी गेल्यात, त्यांना आता खूप मोठा धक्का बसलाय. ऋषिकेश, मला असं वाटतंय की बास झालं, हे नाटक आता आपण बंद करूयात. त्या ऐश्वर्यामुळे मी माझ्या घरातल्यांना अजून त्रास नाही देऊ शकत. फार फार तर काय होईल, ती प्रॉपर्टी ऐश्वर्याच्या घशात जाणार आहे ना, मग जाऊ देत ती प्रॉपर्टी तिच्या घशामध्ये. त्या प्रॉपर्टीपेक्षा मला माझी माणसं महत्वाची आहेत. ऋषिकेश, अहो आपण याआधीही घराबाहेर राहिलोय, मग पुन्हा राहू, त्यात काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण प्लीज हे सगळं काही थांबवा आता. त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणण्यासाठी मी माझ्या माणसांचा जीव धोक्यात नाही टाकू शकत. ऋषिकेश, आज काही झालं तरी हे नाटक आपल्याला संपवायलाच पाहिजे. ऋषिकेश म्हणतो, जानकी शांत हो, हे सगळं काही आपल्याला इतक्यात थांबवता येणार नाहीये, अजून काही दिवस बस मग. जानकी, आता यावेळेस तू आईसोबत असणं जास्त गरजेचं आहे, तू जा आता आईजवळ जा, थांबव तिला.
जानकी म्हणते, अहो ऋषिकेश मी कसं थांबवू, आई ऑलरेडी घरी जायला निघाल्यात, ऐश्वर्या घेऊन गेली आहे घरी आईंना. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू पटकन तिथून निघ आणि मी इथून निघतो. त्या ऐश्वर्याने घरी जाऊन नवीन काही पराक्रम करण्याआधी आपल्याला काहीतरी करायला हवं. निघ आता पटकन तिथून, मी येतोच आहे. ऋषिकेश फोन ठेवतो आणि जानकी सुद्धा इकडून निघते. सारंग म्हणतो, दादा मी तुला सांगितलं होतं की ती ऐश्वर्या तशीच आहे, ती दोन पावलं मागे गेली ना तर चार पावलं पुढे जाऊन वादळ घेऊन येणार. आली ना घेऊन ती शेवटी. ऋषिकेश म्हणतो, तू म्हणतोयस ते सगळं काही बरोबर आहे रे, पण आता मला टेन्शन आलंय, आईला ह्या सगळ्याचा त्रास होईल, त्याचं आपण काय करायचं? सारंग म्हणतो, दादा माझा ऐक रे, मी येतो तुझ्यासोबत, जे व्हायचंय ना ते होऊ देत. ऋषिकेश म्हणतो, नाही सारंग, तू नाही येऊ शकत आता माझ्यासोबत, तू इथेच थांब, आपल्याला हे असं करून चालणार नाही. अरे आपली एक चूक आणि हातातलं सगळं काही निघून जाईल. आपल्याला ऐश्वर्याच्या तावडीतून सगळं काही सोडवायचंय, आपलं कुटुंब, आपलं घर, सगळं काही सोडवायचंय तिच्या तावडीतून, त्यामुळे तू इथेच थांब, मी जातो घरी. सारंग म्हणतो, जा जा लवकर जा घरी आणि मला वेळोवेळी फोन करून कळवत राहा की तिथे काय होतंय ते, आईची काळजी घे. ऋषिकेश ठीक आहे म्हणतो आणि तिथून निघतो. सारंगला घरी आईची काळजी वाटत असते. तर थोड्या वेळाने ऐश्वर्या सुमित्राला घेऊन घरी येते. सुमित्रा धावत येते आणि ती सारंगचा समोरचा फोटो बघते. जानकीही त्यांच्या मागे मागे आलेली असते. नाना म्हणतात, अगं सुमित्रा स्वतःला सावर, देवाच्या इच्छेपुढे आपलं काय चालणार ग. सुमित्रा म्हणते, देवाच्या इच्छेपुढे तर आपण हरलो, पण माणसांची इच्छा काय? या सगळ्यांनी माझ्यापासून सगळं काही लपून ठेवलं होतं, या आईचे तुम्ही सगळे गुन्हेगार आहात. सुमित्रा सगळ्यांना ओरडत असते आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सुमित्रा जानकीला म्हणते, तू सगळ्यांना सांगितलं होतंस ना लपवायला. जानकी सुमित्रा जवळ येते आणि म्हणते, आई माझं एकदा ऐकून घ्या. सुमित्रा जानकीला लांब ढकलते आणि म्हणते, लांब हो माझ्यापासून, मला हात सुद्धा लावायचा नाही असतो. सुमित्रा ऐश्वर्याला रूम मध्ये घेऊन जाते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या स्वतःला जपा, कारण सारंगचा अंश आहे ना तुझ्या पोटात. तर थोड्या वेळाने जानकी, अवंतिका, सौमित्र, ऋषिकेश सारंगकडे येतात. जानकी सगळ्यांना म्हणते, मी आता आईंना सगळं काही खरं खरं सांगणार आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्यायची यामध्ये, मला बाकी काहीच ऐकायचं नाहीये. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू हे असं का करतेस? आईला बरं वाटण्यासाठी सारंगने आई समोर जाणं गरजेचं आहे, हे असं तुझं म्हणणं आहे, पण हे शक्य आहे का? तर रात्री ऐश्वर्या बाहेर आलेली असते. एक माणूस ऐश्वर्याच्या तोंडावरती कपडा लावतो आणि तिला एका कारमध्ये घेऊन जातो. ऐश्वर्याला कारमध्ये टाकून तो माणूस निघून जातो. ऐश्वर्या बेशुद्ध पडलेली असते. थोड्या वेळाने ऐश्वर्या शुद्धीवर येते, तेव्हा तिला कळतं की तिला कारमध्ये लॉक केलंय. ऐश्वर्या कारमधून बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न करते, मोठमोठ्याने ओरडत असते.
असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.